बळावरती लढू काय असणार आहे पुढे?
नाही, आता स्वबळावर लढण्याचा त्यांनी जाहीर केलं हा ठीक आहे, परंतु जिल्हा परिषद पंचायत समिती यापूर्वीसुद्धा म्हणजे आम्ही ज्यावेळा काँग्रेस आणि आम्ही एकत्र होतो त्यावेळेलासुद्धा आम्ही एकत्र लढलेल्या नाहीत. जिल्हा परिषद पंचायतीमध्ये उमेदवारांची संख्या फार मोठी असते. हे आम्ही ज्या आघाड्या करतो हे निवडणूक झाल्यानंतर करतो, त्यामुळे स्वबळावरचा सवालच नाही. ह्या निवडणुका स्वबळावरच होतात, सगळेच पक्ष लढतात. नाही, मी त्यांचं काय भाषण ऐकलेलं नाही, ऐकल्यानंतर मी त्याच्यावर उत्तर देईन.
अजितदादा भावी मुख्यमंत्री असे पोस्टर काही लागल्याचे पाहायला मिळते. नरेश म्हस्के म्हणतायत की पुढचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असणार. रसिकच.
अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्यांना वाटत असते की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा. तसं राष्ट्रवादीच्या नेत्या कार्यकर्त्यांना वाटतंय, तसं एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, तसंच भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटते. ठीक आहे, त्या भावना आपापल्या असतात, परंतु आमच्यात अतिशय उत्कृष्ट समन्वय आहे. आम्ही एकत्रितपणे निवडणुका लढवू. मी सातत्याने जिल्हाधिकारी कर्नाटकचे आणि इथले यांच्याशी संपर्कामध्ये आहे आणि 2 लाख क्युसेसपेक्षा जादा पाणी हे ह्या अशा काळात सोडावं अशी आमची मागणी आहे. आणि मला वाटते कालपर्यंत त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली होती. आता मी जिल्हाधिकाऱ्यांशी सकाळी बोललो तर आता रात्रीपासून पाऊस कमी आलेला आहे, थोडंसं पाणी उतरायला लागलेलं आहे. मला वाटतं या फेजमध्ये काय धोका होईल असं मला वाटत नाही, परंतु प्रशासन आमचं पूर्णपणानं तयारीचं आहे आणि कुठल्याही क्षणी कसलंही संकट आलं तर त्याला तोंड देण्याची तयारी शासनाने ठेवलेली आहे. नाही, काय झालेलं आहे की जिल्हाधिकारी त्यांच्याशी चर्चा करतायत. आता धोका पूर्ण संपला असं म्हटलं नाही. ह्या फेजमध्ये काय असते, हे फेज आहे. तुम्ही बघितलं असाल की समुद्रामध्ये भरती आणि ओहोटी यावेळेला जेव्हा अमावस्या आणि पौर्णिमा येते त्या त्यावेळा कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि त्या त्यावेळा त्या फेजमध्ये पाऊस पडतो. ज्यावेळा 15 दिवस इकडे पाऊस पडला की 15 दिवस उत्तर विभागामध्ये पाऊस पडत नाही, 15 दिवस इकडं कोरडं राहिलं की तिकडं पाऊस पडतो. अशी एक सामान्यतः मान्सूनची एक प्रक्रिया आहे. आणि मला वाटतं की आता कालपासून रात्रीपासून पाऊस कमी झालेला होता. 3 तासाचा अलर्ट दिला होता, त्यात प्रचंड पाऊस पडला. यावेळेला हवामान खातं हे बरोबर अंदाज व्यक्त करते असं मला वाटायला लागलेलं आहे आणि म्हणून आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत. आम्हाला मुंबईवरून सुद्धा मदत पुनर्वसन विभागाचं आमचं जे वॉररूम आहे तिथून सूचना येतात, दिल्लीमधून येतात. आमचे सगळे प्रशासन हे त्याच्यावर IMDचं असेल किंवा ह्याच्यावर लक्ष ठेवून असतात आणि मला वाटतं हा धोका होण्याच्या आधी सूचना आपल्याला मिळेल. ऑगस्टमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ती तारीख देण्याची शक्यता आहे. कालसुद्धा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि शिवेंद्रराजे संचालक भोसले जे आमदार आहेत ते गेले होते. त्यांचा मला वाटतं काहीतरी अमृत महोत्सव आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं की कोल्हापूरच्या जिल्हा बँकेचा मी कार्यक्रम घेणार आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा हॉस्पिटलचा कार्यक्रम घेणार, त्यावेळी मी साताऱ्यात येईन. त्यामुळं आमचा कार्यक्रम हा कन्फर्म आहे. राज्यातला हा पहिला प्रकल्प आयुर्वेदिक म्हशींना आणि गाईंना त्यांचे जे आरोग्य असतील किंवा त्यांचे मस्टडाईस म्हणून हा जो रोग आहे किंवा त्यांना अनेक प्रकारच्या ज्या आता आजार आहेत त्याच्यावर एक अतिशय चांगला उपाय आहे. या हर्बल याच्या निमित्ताने मला वाटतं या निमित्ताने निघालेला आहे. त्यामध्ये ऑलिव्हेरा, हळद, ज्वरशामक, पंचामृत, पाचक, ट्रायसो यातून त्याची ताप, काशीला सूज, पाना चोरणे, दूध कमी होणे, डायरिया, अपचन यासाठी सारख्या रोगावर अतिशय चांगलं आयुर्वेदिक औषध या ठिकाणी निर्माण केलं जाणार आहे आणि आपल्या दूध उत्पादकांना ते मोफत पुरवलं जाणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक ह्यातला जसा फरक आहे तसा यातही आहे. जनावराला कसलाही म्हणजे याचा त्रास होणार नाही, त्याची कुठलेही आपले जे साईड इफेक्ट्स दिसणार नाहीत आणि चांगलं एक आरोग्यदायक असं औषधे आपण निर्माण करण्यामध्ये गोकुळ यशस्वी झालेला आहे. बाजारात मिळते ऑलिव्हेरा आणि बाकीचे जे ज्वरशामक, पंचामृत, पाचक, ट्रायसो याचंसुद्धा उत्पन्नानं आता गुजरातमध्ये केले त्याप्रमाणे कात्यायनला जी जमीन आहे तिथं करण्याचा मानस आमच्या संचालक मंडळाचा आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.